नमस्कार मित्रांनो, पीक पाहणी संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची न्यूज अपडेट समोर येत आहे मित्रांनो. तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली पीक पाहणी चौदा सप्टेंबरपर्यंत त्याची अंतिम मुदत होती, ती आता सहा दिवस वाढवून वीस सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर आपली पीक पाहणी जर झाली नसेल तर आपण वीस सप्टेंबरपर्यंत ती शेतकरी स्तरावर करू शकता. त्यानंतर वीस सप्टेंबर नंतर एकवीस सप्टेंबर ते पर्यंत सहाय्यक स्तरावरून पीक पाहणी केली जाईल मित्रांनो.
चार नोव्हेंबरपर्यंत
त्याच्या त्यामार्फत जे आपल्या गावातील सहाय्यक आहेत, पीक पाहणी सहाय्यक, ते आपली पीक पाहणी पूर्ण करतील. त्यासाठी त्यांना शासनाने पहिले म्हणजे मागच्या वर्षी पाच रुपये प्रति प्लॉट अनुदान दिलेले होते, ते आता पाच रुपये प्रति प्लॉटवरून दहा रुपये प्रति प्लॉट करण्यात आलेले आहे मित्रांनो. त्यामुळे जर आपली पीक पाहणी वीस तारखेपर्यंत झाली नाही तर आपण सहाय्यक प सहाय्यक स्तरावरून पीक पाहणी पूर्ण करावी. कारण मित्रांनो, पीक पाहणी करणे फार गरजेचे आणि निकडीचे झालेले आहे. कारण पी जेही शासनाचे अनुदान, विमा, परत बऱ्याच शासनाच्या स्कीमा असतात, त्याचा लाभ पीक पाहणी झाली तरच आपल्याला होणार आहे. त्यामुळे आपण आपली पीक पाहणी पूर्ण लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी. तर मित्रांनो, ही पीक पीक पाहणीची महत्त्वपूर्ण अपडेट होती. आपलं आपली पीक पाहणी झाली की नाही हे आपला आम आपल्या चॅनलमार्फत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. शेअर केल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि तो आपली मोबाईलद्वारे किंवा सहाय्यक स्तरावरून आपली पीक पाहणी पूर्ण करेल. मित्रांनो, धन्यवाद.